मंडळी, जय बाळूमामा. मी दिनराज वाघमारे, जय भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता मी आहे जत तालुक्यातील येळवी श्री संत बाळूमामा मंदिरच्या ठिकाणी आणि बाळूमामा यांचं हे अत्यंत सुंदर देखणं असं हे मंदिर आहे. अत्यंत रम्य आणि प्रशस्त परिसर आहे. आपले पत्रकार मित्र, दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी मारुती मदने यांच्या संकल्पनेतून या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे आणि नुकतंच शिखराचं काम पूर्णत्वाकडं गेलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या मंदिर परिसरामध्ये श्री संत बाळूमामाचा मेंढ्यांचा बग्गा या ठिकाणी आलेला आहे. 11 नंबरच्या बग्ग्याची या ठिकाणी 3 दिवस मुक्काम असणार आहे. बग्ग्याचा जो प्रमुख जो देव आहे या ठिकाणी आहे आणि या 3 दिवसामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत आणि 3 दिवस या संपूर्ण परिसरामध्ये बाळूमामाच्या 11 नंबरच्या बग्ग्याचा मुक्काम राहणार आहे. त्या संदर्भात काय कार्यक्रम आणि उपक्रम असणार आहेत, या संदर्भात मारुती मदने यांनी दिलेली ही माहिती.
जय बाळूमामा. ज्या बाळूमामाची मेंढरं जग राखतं, त्याच बाळूमामाची मेंढरं जे आज आहेत त्या आज आपल्या जत तालुक्यातील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थानच्या इथे आलेले आहेत. बग्गा क्रमांक 11ची जी मेंढरं आहेत, जवळपास 5000हून अधिक मेंढरं आहेत, ही मेंढरं इथं आलेली आहेत. या ठिकाणी 3 दिवस सलग आपण कार्यक्रमाचं जे आहे या नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये नित्यनेमाने बग्ग्याच्या इथं सकाळी आणि संध्याकाळी 8 वाजता आरती होईल. आरती झाल्यानंतर 2 दिवस जे आहे ते लबानतांडा येथील धनगरी ओवीचा कार्यक्रम आणि शाहीर गडदे <clears throat> यांच्या धनगरी ओवीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि रविवारी जो मुख्य दिवस आहे तो रविवारी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. एकूणच जत तालुक्यातल्या आपल्या या भूमीमध्ये, येळवीच्या भूमीमध्ये आपण मंदिर बांधून एक वर्षभर झालेलं आहे. गेल्या जन्मोत्सवाला आपण मूर्ती बसवली होती. त्याच एका वर्षाच्या कालावधीमध्ये आपण भव्य असं शिखराचं जे काम आहे ते कामही हाती घेतलेलं आहे. आता हे जे मेंढरा आलेले आहे त्याचा एक उत्सवाचा एक प्रकारचा भंडारा उत्सव ज्याला आपण म्हणतो तो उत्सव इथे साजरा होणार आहे. अधिकाधिक भाविकांनी या इथे येऊन या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, श्रीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, असे मी आपणा श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटी येळवीच्या वतीने आपणास आवाहन करतो.